नोहे तुझा हा परिवार, द्रव्य दारा क्षणभंगूर, हे सगळं क्षणभंगूर आहे. आणि याच्यामुळे तुम्ही काय करा, रंगे रंगे रे श्रीरंगे, काय भुललाशी पतंगे. म्हणून तुम्ही श्रीरंगाच्या रंगात रंगा, यांच्या रंगामध्ये रंगून राहू नका. मग हे सोडून द्यायचे का? सोडून द्यायचे नाही. लक्षात ठेवा, प्रपंच करीत असताना असा प्रपंच करायचा की पहिल्यापेक्षाही जास्त असणारं कष्ट, जास्त काम करायचं. पण प्रपंच असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. भरपूर प्रपंच, आपलं काम सोडायचं नाही. तुम्ही ज्या पदावरती आहेत ना, प्रामाणिकपणे कष्ट करायचे. शेतकरी आहात, शेती सोडायची नाही. उत्तम शेती करणं हीच परमेश्वराची सेवा आहे. नुसतं वारकरी आपण ह्याच कपड्यामध्ये आहेत आणि मगच ते माळकरी वारकरी झाले आणि भजन करणारे असं नाही. शेती करतात ना, शेती करीत असताना रामकृष्ण हरी म्हणणं हेच कीर्तन आहे मोठं. उत्तम शेती हीच ईश्वराची पूजा आहे. ज्या ज्या क्षेत्रामध्ये असताना तुम्ही गृहिणी आहात, घरातली व्यवस्थित कामं करणं, आपल्या घरातील मंडळींची व्यवस्थित सेवा करणं हीच तुमच्यासाठी पूजा आहे, हीच परमेश्वराची पूजा आहे पहा. आणि हे सगळा परमार्थ आतापर्यंत तुमच्या पुढे मांडलेला आहे ना, बरं का. एवढं सांगून जर का नसनच कळत, हे जर का ऐकून सांगून एवढं नसनच कळत, म्हणले बाबा जरी तुम्ही आम्हाला इतकं सांगितलं तरी मी ऐकणार नाही बरं का, आमचं चाललंय ना असं चालून देणार. तर महाराज म्हणतात हे जर का नाही ऐकलं ना तर पुन्हा परत काळ बांधून घेऊन जाणार आहे. ते असणार एका पिंगळ्यामध्ये महाराजांनी.
हे जरी नाही कळलं तरी दुसरं येईल, हे जरी नाही कळलं,
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल आणि मग सरते शेवटी काळ आपल्याला बांधून घेऊन जाईल. मग नाही ते यमाशी करुणा, बाहेर काढता कुडी प्राणा, ओढाळ सापडे जैसे धान्य चोर यातना करीत असे. लक्षात ठेवा. म्हणून आपलं जर का कल्याण आपल्याला करायचं असेल तर आपण आपला खरा मित्र कोण आहे, खरा सोयरा कोण आहे, खरा जीवलोक कोण आहे, यमाच्या तावडीतून आपल्याला कोण सोडवतंय, तेच जगद्गुरु तुकोबाराय शेवटच्या चरणामध्ये सांग.
या ठिकाणी झालेली कीर्तनरूपी सेवा बाबांच्या चरणी समर्पित करून सेवेला या ठिकाणी पूर्ण विराम देतो. बोलत असताना बोलण्याच्या ओघामध्ये जर का शब्द अपशब्द अपसिद्धांत गेला असेल तर तो निव्वळ माझ्या असणारा बुद्धीचा दोष आहे. म्हणजे बरोबर आहे तर ते परमपूज्य प्रातस्मरणीय श्री गुरूंचं आहे. त्यांनी कीर्तनाला उपस्थित आहे. या ठिकाणी आमचे श्री हरिभक्त परायण बाळासाहेब महाराज हे या ठिकाणी मोठ्या आवडीने थांबले, उपस्थित राहिले. काल परवाच मुंबईला गेलते, आता पैठणला गेलते, तिथून पुन्हा इथं आले असं त्यांनी थोडक्यात सांगितलं. सगळेच मंडळी आता सर्व वारकरी आहेत, नाथांवरती विशेषतः प्रेम करणारे सर्व मंडळी आहेत. आज षष्टीचा अत्यंत पुण्य पवित्र असणारा दिवस आहे. आज.